ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
एक मोठी महत्त्वाची बातमी आहे. अर्जेंटिनाचे दिग्गज फुटबॉलपटू Diego Maradona यांचं निधन झालंय. वयाच्या 60व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. काही दिवसांपासून रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. हृदयविकाराच्या धक्क्यानं त्यांचं निधन झालंय. सिद्धेश आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सिद्धेश.
प्रसन्न, नक्कीच क्रीडा विश्वासाठी एक मोठी धक्कादायक बातमी म्हणावी लागेल, कारण Diego Maradona हे फुटबॉल जगतातलं एक खूप मोठं नाव आहे. काही दिवसांपूर्वीच त्यांनी आपला 60वा वाढदिवस साजरा केला होता, पण त्यानंतर डोक्यात रक्तस्राव झाल्याने त्यांना इस्पितळात भरती करण्यात आलं होतं. पण त्यांच्यावरची शस्त्रक्रिया यशस्वी ठरली होती. त्यातून सावरत असतानाच आज त्यांना हृदयविकाराचा धक्का आला आणि त्यातच त्यांचा अंत झालाय, निधन झालंय त्यांचं. Diego Maradona म्हटलं की आठवतो तो 1986चा फुटबॉल विश्वचषक. या विश्वचषकात त्यांनी फायनलमध्ये जर्मनीला अर्जेंटिनाला 3-2 असं हरवलं होतं आणि त्यात माराडोना यांची कामगिरी महत्त्वाची ठरली होती. त्यामुळे माराडोनांचं जाणं हे अख्ख्या फुटबॉल विश्वासाठीच नव्हे तर क्रीडा विश्वासाठी एक मोठी धक्कादायक बाब म्हणावी लागेल.
खरंय सिद्धेश, असंख्य जगभरातल्या असंख्य फुटबॉल प्रेमींना आजचा हा धक्का न पेलवण्यासारखाच आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.